Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. तर रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला तर माहितीच आहे, दिवाळी तर 1-2 दिवसावरती आलेली आहे. तर मग आपल्या घरोघरी काही ना काही फराळाचं बनवायचं चालू आहे. तर मी इथं बनवत आहे शंकरपाळी. तुम्ही ओळखलेच असेल थंबनेलवरून किंवा टायटलवरून आता आपण कोणती रेसिपी बनवत आहे. तर इथं आपण म्हणजे आपल्याला शंकरपाळी बनवायची ना, त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पण इथं पाहूया आणि कशा पद्धतीने बनवते ते पण पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की इथे मी काय केले, इथं मी घेतलेला आहे मैदा 4 वाटी घेतलेला आहे. म्हणजे जवळपास आहे ना 1 किलोच्या आसपास घेतलेला आहे बरं का. तर तुम्हाला तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही काय करा, समजा 2 वाटी किंवा 3 वाटी तुमच्या पद्धतीने तुम्हाला जेवढी हवी तुम्ही तेवढी पद्धतीने इथं बनवू शकता. इथं मी काय केले, 4 वाटी म्हणजे जवळपास 4 ग्लास धरा आणि त्याच्या हिशोबाने मी काय केले, 1 ग्लास आहे ना, इथं मी काय केले, साखर घेतली आणि त्याला मिक्सरमधून पावडर तयार करून घेतली. तर आपण आता काय केले, जे मैदा आणि पिठी साखर आहे ना, ती मिक्स करून घेतली. आता तुम्ही म्हणता आता 1 किलोला तूप इथे किती ॲड करायचं? तर इथे तुम्ही पाहू शकता, इथं मी काय केले, 1 किलोला ना तर जवळपास अर्धा किलोच्या आतमध्ये इथं मी काय केले, तूप घेतले, की जेवढं आपण तूप आणि दुधाचा जर जास्त मारा केला ना, तर आपल्या शंकरपाळी ना खूप खुसखुशीत होतात. हे थोडंसं लक्षात घ्यायचं आहे, की जेणेकरून आपली रेसिपी अजिबात फसणारही नाही आणि अजिबात काहीच होणार नाही. तर हे थोडंसं लक्षात घ्यायचं आहे. तर आपण इथं पाहिलं असेल, की तूप ॲड केले आणि तूप ॲड केल्याच्यानंतर लगेचच हात आपल्याला आपल्या पिठामध्ये ॲड करायचा नाही. कारण काय होतं, की भाजण्याची शक्यता असते. तर काय करायचंय, छोटासा चमचा घ्यायचा आणि चमचा घेतल्याच्या नंतर आहे ना, त्याला चमच्याच्या साहाय्याने पिठाला काय करायचं, पूर्ण असं एकसारखं मिश्रण करून घ्यायचं, की जेणेकरून हाताला काही इजा होणार नाही. तर ठीक आहे. आता झाले, तर आपण काय करतोय, आता हा थोडंफार थंड पण झाले. थंड झाल्याच्यानंतर आहे ना, मी काय केले, हाताने ना पूर्ण एकसारखं मिश्रण तयार करून घेतलं, की जेणेकरून आहे ना, जे आपलं तूप आहे तर कणाकणा म्हणजे मैद्याच्या कणाकणापर्यंत पोहोचेल. तर अशा पद्धतीने आपण काय करतोय, की तुपाला पूर्णपणे हातावरती मैद्यामध्ये काय करतोय, चोळून घेतोय. तर ते पण ऑलमोस्ट झालेलं आहे.
तर तुम्ही तर पाहिलं असेल, की आपलं तूप आहे ना, तर मैद्याच्या कणाकणापर्यंत पोहोचल्या गेलेलं आहे, की तुम्ही तर पाहू शकता. एक लाडू तयार करून घ्यायचा, की जेणेकरून तुम्हाला कळेल, की आपलं जे पीठ आहे ते चांगल्यापैकी म्हणजे पूर्ण एकसारखं झालेलं आहे का नाही. तर ठीक आहे, आपण ते पण झाले. आता आपण आता काय करायचं, इथं मी काय केले, अर्धा लिटर दूध घेतले आणि ते दूध आहे ना, जसं मला लागेल, आपण काय करतो, चपातीला जसं पीठ मळतो ना, तशाच पद्धतीने आपल्याला काय करतो, पाणी कसं आपण घेतो, की थोडं-थोडं करून जेणेकरून आपला व्यवस्थित गोळा तयार होईल. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं इथं, आता साखर तर ॲड केली, मी बाकीचं काहीच जिन्नस ॲड केलेले नाही बरं का. सोडा वगैरे काहीच ॲड केलेले नाहीये. तर इथं तुम्ही पाहू शकता दूध इथे घेतले आणि दूध जसं-जसं लागेल ना, तसं-तसं मी काय करणार आहे, पीठ आहे ना चांगल्यापैकी मळून घेणार आहे. तर फायनली ना एक चांगला मोठा असा डो तयार करून घेतलाय. आता ह्याला काय करायचं माहिती आहे का, 5-6 मिनिटं आहे ना ह्याला जास्त पण नाही भिजून ठेवायचं, की ते काही रवा वगैरे नाहीये, तर मैदा आहे ना. तर काय होतं, की तूप ॲड केले ना त्याच्यामुळं काय होतं, की तूप पण काय होतं, की लगेच आळायला सुरुवात होते. तर मग काय करायचं, की आपल्याला लाटायला घ्यायचे. तर मी इथं 5 ते 6 मिनिटं इथं पीठ आहे ना मुरून म्हणजे भिजून घेतलं. ठीक आहे, आता ते पण झाले. तर आपण आता काय करतो, मी मोठा गोळा घेतलाय. आता तुम्ही इथं पाहू शकता, की कशा प्रकारे एक छानपैकी आपला मऊसूत असा गोळा तयार झाला. आणि जसं आता तुम्ही जसं आपण तूप ॲड केलं ना, तर त्याचे लेयर आपोआप सुटायला लागतात. मग काय करायचंय, टेन्शन घ्यायचं अजिबात कारण नाही. कारण जेणेकरून जे काय होतात पहिल्यांदा बनवायला घेतात ना, थोडंसं टेन्शन घेतात, की आता हे कसं होईल, हे चिरा पडल्या, ह्याला काय कसं? ते पूर्ण रेसिपी पहा, तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि जी आधी पण मी जी शंकरपाळ्याची व्हिडिओ ॲड केली ना, म्हणजे YouTubeवरती अपलोड केली ना, तर त्यांनी ना म्हणजे प्रेक्षकांनी खूप आवडी म्हणजे आधीचा जो व्हिडिओ आहे ना शंकरपाळीचा लोकांना खूप आवडला ना आताही आवडेल अशी माझी रेसिपी आहे बरं का. तर तुम्ही तर पाहू शकता हे तुम्ही काय केले, एक चपातीसारखी बनवून घेतले आणि जे साईडचे चिरा आहेत ना, ते काय करायचे आपल्या सुरीने ना कट करून घ्यायचे. स्क्वेअरमध्ये काय करायचं, कट करून घ्यायचं आहे. तर आपण इथं पाहू शकता आपण काय करणार आहोत, स्क्वेअरमध्येच आपल्याला जे आहे ना शेप देणार आहोत आणि कशाप्रकारे किती अंतर ठेवायचं हे पूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळेल. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आणि तुम्ही पाहू शकता, की ते लाटता-लाटता त्याचे जे लेयर्स आहेत ना, ते साईडला म्हणजे बाजूला निघायलाच सुरुवात झाली आणि आपण तेलामध्ये ज्यावेळेस ॲड करू ना, तर त्यावेळेस पण खूप असं त्याचे लेयर्स निघणार आहेत. तर आणि आता कसं असतं, की कडक होण्यापेक्षा ना, तर लोकांना आता काय होतं, की मौसूदपणा खूप आवडतो. म्हणजे कसं असतं, की खुसखुशीत खाण्याला म्हणजे महत्त्व आहे बरं का. तिथे तुम्ही पाहू शकता, इथे मी काय केले, सगळ्या माझ्या शंकरपाळ्या मी बनवून घेतल्यात आणि ते तेल जे आहे ना चांगल्यापैकी तापून घ्यायचं, की फक्त एवढं लक्षात ठेवायचंय, तेल गरम करायचं, नंतर मीडियम गॅसवरती आपल्याला हे तळायचे, जेणेकरून आहे ना आपलं जे पीठ आहे ते आतपर्यंत शिजल्याच जाईल. आणि कलर काय करायचा, बिस्किटाचा कसं कलर असतो ना तशा पद्धतीने आपल्याला या शंकरपाळीचा कलर करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता. हळूवार हळूवार काय होते की पूर्ण असा कलर पूर्ण चेंज व्हायला सुरुवात झाली आहे आणि खुसखुशीत पण इथं पाहू शकता तुम्ही एकदम झालेला आहे. बघताच आपल्याला कळते की आपली रेसिपी कशी काय झालेली आहे ते. तर काय करायचं, आलटी-पलटी करून आहे ना, तर पूर्ण सारखी एकसारखी बाजू आपल्याला म्हणजे तेलामध्ये तळून घ्यायची, की तुम्ही इथं पाहू शकता कशाप्रकारे शंकरपाळ्या आपल्या कुठं न तुटताना वगैरे काहीच होतं, की एकदम छान अशापैकी झालेलं आहे, की तोंडात टाकतात विरघळतात अशा पद्धतीने झालेले आहे. आणि हो, ही जगातली एकदम सोपी पद्धत आहे. तर म्हणजे अजिबात असं नाही की पाक बनवा काय वगैरे आणि तुम्हाला साखरेचं मेजरमेंट कळणार नाही, असं काहीही नाही. फक्त 1 किलोला 1 किलो म्हणजे 1 ग्लास साखर घ्यायची, संपला विषय. आणि काहीच टेन्शन घ्यायचं कारण नाही. आणि तूप पण तुम्हाला सांगितले 1 किलोला अर्धा किलोच्या आसपास घ्यायचंय. आता तुम्ही म्हणता अर्धा अर्धा किलो खूप होतं, तर हो ठीक आहे. अर्धा किलोचे कमी घेतले तरी काही हरकत नाही. पण आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत व्हायला पाहिजे ना, त्यासाठी काय करायचे, अर्धा किलोच्या आसपास घ्यायचे. आणि तुम्ही माझ्या पद्धतीने जर बनवताल ना, तुमच्या अजिबात डोळे झाकून जर तुम्ही ही रेसिपी बनवली ना, तर तुमची रेसिपी फसणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. तर तुम्ही तर पाहू शकता माझ्या शंकरपाळ्या आहेत ना, खूप असे छान झाल्यात. आणि हो, मी जे काही वस्तू बनवल्यात ना दिवाळीच्या, तर प्रत्येक वेळेस छानच होतात. ह्यावेळेस पण खूप सुंदर असे छान असे झालेले आहे. तर ह्या दुसऱ्या आपण एक घाणा काढून घेतलाय. आता हा दुसरा घाणा आहे. तर तुम्ही पाहू शकता कशाप्रकारे आपल्या शंकरपाळ्या आहेत ना, तर व्यवस्थित झालेल्या आहे. आणि ही तर रव्याची पण बनवू शकतो तुम्ही, मैद्याच्या बनवू शकता. पण कसं असतं की रव्याचं काय होतात, थोडेसे कडक होतात आणि मैद्याच्या कशा असतात की खुसखुशीत लगेच होतात ते. तर आपल्या जे शंकरपाळे आहेत ना, तर इथे तुम्ही पाहू शकता लेयर्स पूर्ण त्याच्या बाजूला निघालेत. आणि ज्यावेळेस मी चमच्याने घ्यायला गेले ना, त्या लेयर्स एक आपोआप बाजूला व्हायचे. इतक्या खुसखुशीत झालेल्या आहे. तर फायनली माझी ही शंकरपाळ्याची रेसिपी आहे ना, तर खूप सुंदर अशी झालेली आहे. आमच्या घरच्यांनाही खूप आवडलेली आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी आहे ना, तर नक्की ट्राय करा. म्हणजे तुम्हालाही कळेल की कशा पद्धतीने ही इझिली पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर आता आपण काय करूया, हे तर शंकरपाळ्या झाल्यात ना, आता आपण हे फटाफट आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवायचे. आणि हो, थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला डब्यामध्ये ना भरून ठेवायचे, की जेणेकरून आहे ना हे महिना, 2 महिने, 3 महिने म्हटलं तरी आरामशीर राहतील, काही हरकत नाहीये. तर तुम्ही तर पाहू शकता की आपण सगळं काही काढून घेतलेलं आहे. तर आता ही जी फायनली माझी शंकरपाळ्याची रेसिपी आहे ना, तर ती झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल ना, त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद करते आणि हॅपी धनतेरस.